मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी मंजू आहे ती मम्मी साहेबांना अटक करून घेऊन चाललेली असते, पण तिथे काही जे माणसं असतात ते मम्मी साहेबांचे, तर ते आता तिथे लगेच अंगावरती रॉकेल वगैरे ओतून घ्यायला लागतात आणि म्हणतात की आम्ही अंगावर रॉकेल ओतून घेऊ, नाही तर गाडीवर रॉकेल टाकून देऊ, हे बघा आमच्या मम्मी साहेबांना सोडा. तर आता लगेच ते म्हणतात सत्या तू असं कसं करू शकतो, मम्मी साहेबांना कसं अटक करून देऊ शकतो, तुला कळतंय का सत्या हे तू मम्मी साहेबांना अटक करून घेऊन चालले आहे. तर सत्या म्हणतो की हो, आणि हे बघा वाघमारे ह्या अटक करून घेऊन चालले, यामागे खूप मोठं हे आहे, अरे त्यांच्याकडे पुरावा आहेत, त्यामुळे आपण काहीच करू शकत नाहीये, जाऊ दे त्यांना न्यायचंय ना आणि वाघमाऱ्यांना नेऊ दे मम्मीला, आपण त्यांना सहपुरावे सहित त्यांना सोडवायला सोडायचं, आपण त्यांना असं करायचं नाही, असं नाही सोडून आणायचं, पुरावे असल्याशिवाय आपण त्यांना सोडू नाही शकत असं म्हणतो. तर आता लगेच जयदीप पण ते म्हणतात की सत्या असं काय करतोय काय माहिती. तर आता मंजू मम्मी साहेबांना घेते आणि गाडीत जाऊन बसवते आणि तिथून घेऊन निघून जाते. तर तेवढं तिथे त्या मंत्र्यांची वगैरे गाडी येते, तेवढं तिथे गाडी आल्यावरती सत्या म्हणतो तुम्ही, तर ते म्हणतात की हो काय झालं, तुम्ही इथे माझी वाट बघत होता, काय करत होता? तर सत्या म्हणतो की नाही नाही असंच उभं होतो. तर आता लगेच मम्मी साहेब कुठं आहे ते विचारतात. तर आता ते म्हणतात की अहो मम्मी साहेबांना पोलिसांनी अटक केली आहे, त्यांच्यावर एक आरोप लावला आहे त्यांनी. तर आता लगेच ते म्हणतात बापरे काय आरोप लावला आहे मम्मी साहेबांवरती सांगा आम्हाला. तर ते म्हणतात की आरोप, अहो मम्मी साहेबांवरती एक खूप मोठा आरोप झाला आहे. तर तो म्हणतो की मला सांगायचं ना, मी गेलो असतो पोलीस स्टेशनला. तर सत्या म्हणतो की नाही नाही अहो तुम्ही काळजी करू नका, आम्ही हे सगळं बघून घेईल असं म्हणतो. आणि सत्या आता आतमध्ये जातो आणि जय जयदीप पण. तर आता सत्या आतमध्ये आल्यावरती मम्मी साहेबांचं कट कपाटात ते उचकतो आणि म्हणतो की मला आता शोधावं लागेल, मम्मी साहेबां मम्मीने तो कागद कुठं ठेवला आहे, मला तो सापडून द्यावा लागेल, नाहीतर खूप अवघड होईल तो कागद मी सापडला नाही तर. वाघमाऱ्यांना कळायचं नाही याच्यात माझा काही दोष नाही आहे, वाघमाऱ्यांना कळायला पाहिजे याच्यामध्ये माझा काही दोष नाही आहे, त्या मला गुन्हेगार ठरवतील आणि बाजूला होतील असं त्याच्या डोक्यात असतं आणि तो कागद शोधत असतो. तेवढा तिथे आता जयदीप येतो आणि म्हणतो काय करतोय सत्या तू हे, अरे तुला कळतंय का आपल्या मम्मीला त्यांना तिकडे अटक केली आहे आणि तू काय सापडतोय? तर सत्या म्हणतो की अरे तुला माहीत नाही वाघमाऱ्यांचा विश्वास बसणार नाही माझ्यावरती, त्यामुळे मला ते कागदपत्र मम्मी मंजूला दाखवायचे आहे आणि त्या वाघमाऱ्यांना दाखवायचे आहे आणि मला सिद्ध करून दाखवायचे आहे मम्मी त्या काही हे नाही आहे आणि माझ्यावर पण त्यांचा विश्वास बसेल, मी काय गुन्हेगार नाही आहे त्यांना पण कळेल. तर आता लगेच जयदीप म्हणतो की एवढं काय करतोय तू सत्यादा, असं कशाला करतोय तू, शांत बस, काही करू नको अरे काही कुठं नाही. तर सत्या म्हणतो की नाही नाही मला आता बघायचंच आहे, मला बघायचं आहे काय होतं ते असं सत्या म्हणतो. आणि जयदीप म्हणतो की थांब आता मीच जातो, तुला काही मम्मी त्यांचं घेणं नाही का रे, तुझ्या डोळ्यावरती त्या मंजूवहिनी पट्टी बांधली आहे, ती प प्रेमाची धुंद पट्टी ती काय सुटणार नाही आहे तुझ्या डोळ्यावरून. अरे इकडं तुझ्या मम्मीला अटक केली, तुझ्या आईला अटक केली आहे, आईसोबत असं कोणी वागतं का रे, स्वतःच्या आईला अटक केली आहे आणि तिच्यासोबत असं कोणी वागल का? तर सत्या म्हणतो की अरे जयदीप तुम्हाला आई समजून का घेत नाही आहे, अरे मला पण कळतंय तुला काय म्हणायचं आहे ते, अरे पण तुला समजतंय का, वाघमाऱ्यांना जर कळालं माझ्यावर विश्वास बसला तर मी सोडू शकतोय. तर आता लगेच जयदीप म्हणतो की तुला भांडायचंच नाही त्यांच्यासोबत असं म्हणतो आणि बाहेर येतो, त्याचं तो तिथून जायला लागतो. तेवढ्यात आता चित्रकार ते पण त्याच्या मागे पळतात. तर इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्यांना मंजू अटक करायला आतमध्ये घेऊन येते, ओढत ओढत घेऊन येते आणि मग उभा राहते तिथं. तर लगेच मम्मी साहेब म्हणतात की इथे कशाला आणलंय आम्हाला, चल सोड माझा हात, माझा हात पकडलाय तू. तर आता मंजू म्हणते की बोलू का दुसऱ्या बा पोलिसांना, तुम्हाला चांगली थर्ड डिग्री देईल मग कळेल काय होतं ते. तर आता लगेच मंजू पोलिसांना फोन करते आणि म्हणते चांगल्या खमक्याच्या खमक्या बाया पाठवून द्या आणि लेडीज पाठवून द्या असं म्हणतात. आणि आता मम्मी साहेबांना असं सपनी म्हणते की मम्मी साहेब आता काय खरं नाही आपल्याला, इथं आता बाया येत आहेत दुसऱ्या, ते आपल्याला हाणल्याशिवाय काय सोडत नसतात असं म्हणते. आणि आता लगेच ज्या मम्मी साहेब आहेत त्या अजूनच घाबरून जातात. तर आता मम्मी साहेब म्हणतात आता काय करायचं आपण. मम्मी साहेब म्हणतात की एवढी हे झाली का तू निबळट का काय. तर आता लगेच मंजू म्हणते की तुम्हाला जेलमध्ये टाकेल, तुम्हाला जरी ते शांत बसवत नसेल ना तर जेलमध्ये टाकून देईल असं म्हणते. आणि आता लगेच इकडे जे सत्यांते आहेत सत्यांते इकडे चाललेली असते. तर सत्यांते इकडं जो जयदीप आहे तो म्हणतो की सत्या तुला जायचं आहे की नाही. तर सत्या आता सत्याला तो काही पण बोलायला लागतो आणि म्हणतो की सत्या माझी या घरामध्ये काही जागा नव्हती मला माहिती ना, आणि मला आत्तापर्यंत मी कमी समजत आला. आणि लगेच आता सत्या त्या जयदीपच्या तोंडात मारतो आणि सत्या जयदीपला खूप राग येतो आणि जयदीप म्हणतो की तुम्ही कोणीच येऊ नका, मी माझं जाईल आणि बघन काय करायचं. आणि जयदीप तिथून निघून जातो. बघूया आता पुढील भागात काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.